नमस्कार मित्रांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, राज्यामध्ये सध्या कर्जमाफीसाठी वेगवेगळ्या स्तरावर आंदोलनं केले जात आहेत. तर ते आंदोलनं का का केले जात आहेत? तर बघा, शासनाने म्हणजे आत्ताचं जे सरकार आहे त्यांनी निवडणुकीपूर्वी एक आश्वासन दिलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर कर्जमाफी करू. परंतु ते ज्यांनी आश्वासन दिलं होतं ते सत्तेतही आले, परंतु त्यांनी कर्जमाफी अजूनही केलेली नाही. त्यांनी ज्यावेळेस अर्थसंकल्पीय अधिवेशन होतं नागपूरला, त्याही वेळेस विरोधकांना वाटलं की आता अर्थसंकल्पामध्ये याची घोषणा होईल, परंतु अर्थसंकल्प झालं, शेतकऱ्यांनाही आशा होती की अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीची घोषणा केली जाईल, परंतु या सरकारने कर्जमाफी काही केली नाही. आता त्याला वेगवेगळी कारणं आहेत, याच्यावर सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवला होता. तर बघा, आता जवळजवळ एक वर्ष उलटत आलं तरी पण अजून कर्जमाफीची घोषणा या सरकारने केलेली नाही. तर बघा, मग आता आंदोलन करताना शेतकरी काय म्हणतात की जर तुम्ही निवडणुकीपूर्वी कर्जमाफी करू अशी घोषणा केली होती, तर मग आता तुम्ही सत्तेवरही आलात, मग आता कर्जमाफी का करत नाही? परंतु शासन वेळोवेळी हे सांगते की कर्जमाफी आम्ही करू, पण या 5 वर्षात केव्हाही करू, आत्ताच करू असं आम्ही कधीही म्हणलं नाही. यावेळी करू, यावेळी करू असं आम्ही म्हटलं नव्हतं की अजून आम्ही जो जाहीरनामा बनवला होता तो 5 वर्षाचा होता आणि 5 वर्ष अजून पूर्ण व्हायचे, त्याच्यामुळे येत्या 5 वर्षात म्हणजे या 5 वर्षात आम्ही कर्जमाफी करू, नाही कोण म्हणत नाही. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी वेळोवेळी सांगितले की मी कधीही कर्जमाफीची घोषणा केलेली नाही. तर बघा, हे झालं आत्ताचं, परंतु या शेतकरी वेळोवेळी आत्महत्या सुद्धा करत आहेत. त्यासाठी माझे आमदार बच्चू कडू यांनी सुद्धा एक आंदोलन हाती घेतलेलं आहे आणि त्यांनी तर असं म्हटलेलं आहे की जर कर्जमाफी नाही केली तर तुम्ही पुढचं अधिवेशन कसं घेता हेच आम्ही पाहू. तसेच आज अकोला येथे 500 ट्रॅक्टरसह एक भव्य रॅली आज काढली होती. माननीय आमदार नितीनजी देशमुख यांनी ही रॅली काढली होती. याच्यामध्ये ज्यावेळेस आपण माध्यमातून पाहिलं तर याच्यामध्ये लोकांच्या भावना अतिशय तीव्र होत्या. कृषी मंत्र्यांच्या बाबतीत सुद्धा काही चुकीचे वक्तव्य करण्यात आले, म्हणजे त्याच्यामुळे यातून शेतकऱ्यांचा रोष दिसून येत आहे. त्याच्यामुळे कर्जमाफी होणार की नाही, आता एवढ्या मोठ्या जर रॅली काढल्या असताना सरकार नेमकं याच्याकडे डोळे झाक करतंय की याचा काहीतरी फॉलोअप घेतंय, म्हणजे यातून काहीतरी आंदोलन अजून तीव्र होणार का याची सरकार वाट पाहणार, हे आता बघावं लागणार आहे. वेगवेगळ्या शेतकरी संघटना असतील हे सुद्धा शेतकरी कर्जमाफी करा याच्या बाजूने आहेत, परंतु शासन सध्या तरी त्या मानसिकतेत नाही. त्याच्यामुळे लाडकी बहीण योजना असेल यामुळे संपूर्ण गणित बिघडलेलं आत्ता तरी दिसून येते. कारण आत्ताच सामाजिक न्याय खात्याचा निधी सुद्धा इकडे वळवण्यात आला असं माध्यमातून आपण पाहतील. यांनी सुद्धा त्यांचा निषेध व्यक्त केलेला आहे आणि नाराजी व्यक्त केलेली आहे की अशा प्रकारे जर तुम्ही निधी वळवला आणि त्यांच्या परस्पर हा निधी वळवलेला आहे, त्याच्यामुळे पूर्ण राज्याचं गणित कोलमडलेलं दिसून येत आहे. त्याच्यामुळे सध्या तरी शेतकरी कर्जमाफी होणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि जर आता हे ठिणगी पेटलेली, आता यातून जर आंदोलन वाढत गेली तर हे सुद्धा आंदोलन शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि ते परत सरकारला परवडणार नाही. आणि त्याच्यामुळे बघूया पुढच्या वेळेत नेमकं काय होतंय ते. आणि याच्याविषयी जर अजून काय अपडेट आले तर ते आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवू. तुर्तास धन्यवाद.